बारीक सुकट नाही होय, आता कोलिमच नाही मेलाच.
बारीक पण नाही घेतली झाला
दुसरा पण मला कोण देणार मी देखील असा घेतलेला आहेत लोकांनी.
पैसे घ्या.
पन्नासचा कोलिम वीसचा नाही.
मोर्चा काढलेला करूनच नाही तिकडे रस्ता ऐकलं पाहिजे. अच्छा,
जाय ना कोण्या कुसुम पण नाही आली, कुठे गेले ते.
नाही नाही, ते गेली असेल, आली असेल.
आता ऊन पडलंय असं
ते सा घमेल दे.
माहित आहे. गाड्या बिड्या बघा बघ. तर फायनल मित्रांनो, आता आम्ही चाललो कोळीम विकायला मावशीसोबत. तर बघू किती कमाई होते. तर बघितलं तर घमेल भरलेली आहे. तर केवढं मे मेहनत आहे सकाळपासून. सकाळी गेलो दादा रात्री बारा वाजता, मग तसं सकाळी सात वाजता, आणि नंतर मग आता वाजले संध्याकाळचे चार. तर मग आता आणलं आहे टिप, एक एक टिपावर खूप मेहनत लागते. तर एकदा एकदा आपण प्रॉपर व्हिडिओ करून दाखवू. आता बघू किती कमाई होते ते. चाललं तर मावशीचं विकायला कोळी. हा आहे समोरचा गावचा नजारा. आणि इथे मस्त इथं चिराईचे घर आता बांधायला घेतली इथं. ठीक आहे.
आता कुठे गेली आणि कुठे नाही घरात दिलेली असं पोरांच्या आता दारी आल्यात ना, पाठीवर न्यायला लागत. तू ना घेतला काय आता काय विकायलाच आणलाय ना काय ना आवाज नाही आला.
तुला नी खा.
आता आहेत काय पण
हेच वरती फणशी होती देव काढायला कोण आहे ते दिली दिलीला फळ लाव ना, गरम इल्लं ना चांगलं.
ती भुरा होती तवा
मग चांगलं गरम होतं त्याच्यात.
चांगला होता. हो. गारा पण चांगला खायला.
मस्त आहे, चांगला आहे जाडा.
चांगला आहे.
बस पन्नास रुपयाचा.
पन्नास रुपयाचा भात.
बाई कुठे गेल्या?
लाडू झाला.
असं असं असं
दे भाजी दे.
नाही वाईट आहे
आणि मिरचीचा आहे. पेर ना जरा ते उरकून.
दोनशे झाले. हा त्या दिवस मी घेऊन आलेलो.
तो भारती देई ना.
हो हो काय म्हणजे राजेश आले त्या दिवशी नेत होता ना, काय झालं त्याला?
मग ती झाड दे फांदी झाडाची फांदी. आता आज पण सांगितले त्याला निरोप आहे गुलाबाची द्या त्या.
पण तो का त्या दिवशी तिथं आणता तर घेत होता.
नाही एक त्या आज.
माझे दिला धनुचे द्यायचे आहे ना. हो घेतले.
हे पैसे आणले
काय आता वाचता?
पाहुणा काय तुमचा?
हो भावनी पिशवी काढ बाबू अजून एक. काय आता तिकडं काय ह्या का पिशवी आहे?
ठोका नेऊ का? कुठे?
बाबू दे पिशवी.
झोपेतून उठलो.
नको टाकायला बरोबर. मी वाटायला कुणाला टाकायला मी बोललोच नाही टाकायला कुणाला.
हो हो.
पन्नास रुपये वाटा आहे हो. पन्नास रुपये वाटा आहे. वीसचा नाही पन्नासचा आहे.
काय झाला पन्नासचा खाल्ला असता?
काय बोलायचं आता?
दररोज खायचा आहे.
काय बोलायचं?
ही नाही बोलते द्यायची पन्नास. मुंबईची आलाय काय?
नाही मग देव का नको?
हा द्या त्यांना.
वीसचा कुणाला नाही मी दिलाय. हाय चांगला घ्या.
द्या कागद दुधात.
पन्नासचा कोलिम, वीसचा नाही कोलिम.
दे मला पण दे. ऐकलं मला पण दे.
काय आता पिशवी
फोटो पाडताय ते.
फोटो नाही, व्हिडिओ ब्लॉग्स होते इकडे मांदाड
पिशवी कुठं आहे?
तिथं बसली ते इकडं आलो.
तळीचं.
मावशी.
आता का काय कोळीम घ्या रे.
नाही बाबी काय कोणी बघू द्या.
हा. ओ, काय तुला काय आहे नाही नाही.
फायनली भरपूर ठिकाणी विकले, जवळपास पाचशे रुपयेपर्यंत झालं असेल. म्हणजे किती सात आठ लोक घेतले, प्रत्येकाला पन्नास रुपये रुपयाने विकतात, वीस रुपये तर नाही, स्टार्टिंग प्राईस फिफ्टी रुपीजमध्ये विकतात आहे कोळी. आणि सकाळपासून जाम पावसात पाऊस पडतो, आता मस्त असं ऊन आहे संध्याकाळचं आणि गाव फिरायला खूप भारी वाटतं इथं. आलोय पण इथं पहिल्यांदाच गल्ली गल्ली, आणि खूप भारी वाटलं मांदाड गाव. आता बघू जर इथं स्टॉक सम नाही जर संपला तर आम्ही आता कुद्याला जाऊ. बघू कुद्याचं गाव थोडं व्हिजिट करू आपण, भटकंती करू.
ए, कोळीम घ्या रे. कोळीम घ्या रे माणसांनो.
बारीक आहे हो,
द्या.
गं हात पाय मग थांबा.
आता द्यायलाच कोणी. मानेला कपटा बिपटा नाही ना घालायला काय.
घर पण काय
गं भात भर.
बेस भरला बघा एवढा कोळीम तुम्हाला कोणी नाही देणार, मी देते एवढा. का दुसरा पण नाही कोण देणार, दुसरा पण नाही तुम्हाला कोण देणार, मी देते असा.
भया द्या जरा जरा जरा.
मी देतो जाणून देतो आपण. हो आता काय भरोसा, जाणार नाही जाईन तेव्हा ना.
भरपूर कोळी आता इथंच विकली, प्रत्येक पन्नास रुपये वाटे, तर पन्नास पन्नास रुपये करून शेवटी ते हजार रुपयाच्या आसपास पण जातात वाटते. बघू आता टोटल किती कमी आले. तर कित्येक लोकांना विकले आता आम्ही कोळी, किती गिरायक होते. आता आम्हाला कुद्याला जायची पण गरज नाही वाटत आहे. बघू किती कमी आहे, तर मावशीला पण विचारू आणि तुम्हाला सांगू आता किती टोटल कमाई आली. हा गा गाव तर खूप खरंच छान आहे.
भावांना तुला ये
आई.
भावांना भाव कुठं आलो विकायला
काय एवढे दिवस काहीच नव्हता कोणी.
ना, अजिबात ना. हा आता
सुकट वायशी सुकवलेली असली तर माझ्या पोरीन ग माझ्या
पाऊस बघा लगेच पडला ना, पाऊस पडला ना सुकीच्या कोलिम नाही मिळला. आणि डाळ खातानी आली ती ना बारीक सुकट खातानी पोरा.
मी घेतली नाही वासाल पाटाची.
मी बारीक एकच आदुली विकायला बारीक सुकट नाही हो.
बारीक पण नाही घेतली ना मी आता फसला.
यंदा कोलिमच नाही मेलाच नाही कोलिम, अजिबात कोलिम मेला ना. एक आदोली दोन आदोली अशी आहे, यंदा कोलिमच नाही सुकवलेला.
हा बाबू पोटू बा पाडताय.
हो एक तरी मी आदोली दिली असती पण अजिबात नाही हो.
नाही मला घ्या हो तुम्ही, मी ताटली आणताय.
हा कोळी लोकांचं मंदिर आहे. फायनली आता मांदाड कोळीवाड्यात आलो आता मी, कोळीवाड्या गावात. तर किती वर्षानंतर आलं असेल कोळीवाड्या गावात. आणि आता मावशी आहे, मंदिर बंद आहे.
यातला बोलला नाही अजून परत काय.
हा झालं आता. एवढं गाव कधी फिरलं नाही मांदाडचं कोळीवाडा.
बाबू ये इकडे.
ठीक आहे,
कोलिम घ्या कोलिम.
परत घरी गेलो कोळी मानायला. एवढ्या पिशव्या राहिलेत आता. आता एवढे लास्ट विकायचे आणि परत घरी यायचं. आणि मावशी थांबले कोळीवाड्यात, तिथंच जायचं परत मला. तिथनं मग आम्ही परत येऊ. मंदिर आता सध्या तर बंद आहे कोळीवाड्याचा, बाहेरनंच तुम्हाला दाखवलं आहे. बघू आता काय काय फिरण्यासारखं काय आहे काय. पिशवी आहे तर सगळ्या
माझा ना बहिणीच आहे.
बहिणीचा फोटो नाही व्हिडिओचा. कोबाय काय नजर आहे समोरचा, समोरचं जे समुद्र खाली.
हा काय बघा करत नाही.
एकदा दे ना माणूस. हा
हा ही आता कोलिंग येते कशाला काय शिकेल?
पन्नास रुपयाचा नाश्तेला घेते खाते आणि हा चांगला वीस रुपयाचा मागतो.
हे पावा तरी येतात कशाला काय शिकेता?
म्हणजे नाश्त्याला भाडा कसा घेता पन्नास रुपयाचा दिला आता
हा पन्नास रुपये.
जाणता आता होईल केव्हा आता हाय तो कोण
कंडी तुझी वाट बघून बघून
जरा आहे का बारीक आहे?
नाही बा, चांगला दिसला नाही दिलाय बघा जागा असताना
नव्यात ना काय
ते घेतलेले आहेत लोकांनी.
तो पैसे घेऊन जा.
ते घेतलेले आहेत ना तुमच्या त्या नातीने घेतला, तिथे ते लताने घेतला सगळ्यांना. हम्म
नव्या कोण पाठीवर
घेतलेला आहे तो त्यावेळी. आता काय नाही हातात हे.
काय नाही काय तर तो अं, आज नाही खायचा.
हो बघा दोन पिशवीत आहे त्यांचा घरी आहे का आता कोण ते आणायला राम मामी ठेवायला, तर राम मामी ठेवते का काय?
हा.
आई तर ते आता ढोरांशी गेले असतील. त्या घरी जातात ना त्या त्या ढोरांशी गेले असतील.